शेकडो युवकांच्या उपस्थितीत मराठा पाटील युवक समितीच्या वतीने भव्य रोजगार व उद्योजक मार्गदर्शन मेळावा संपन्न. 25 नामांकित कंपन्यांची उपस्थिती, 400पेक्षा जास्त युवकांची नोंदणी व मुलाखती. मराठा पाटील युवक समितीच्या वतीने दिनांक 19 जुलै रोजी शेगाव येथे एक भव्य रोजगार आणि उद्योजक मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. वाढती बेरोजगारी लक्षात घेऊन समाजात सकारात्मक बदल घडवण्याच्या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी गजानन ढगे यांनी समितीच्या कार्याची माहिती देताना सांगितले की, समाजात राजकारण विरहित दिशा देण्याचे आणि युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे कार्य समिती गेल्या अनेक वर्षापासून करीत आहे. आजचा मेळावा देखील युवकांच्या भविष्यासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. सर्व जाती धर्मातील युवकांसाठी रोजगाराच्या संधी एकत्र एका छताखाली उपलब्ध करून देण्यात आमचा उद्देश आहे. या कार्यक्रमात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक पुरुषोत्तम अंबोरे व जिल्हा उद्योग केंद्राचे समन्वयक अधिकारी यांनी युवकांना विविध शासकीय योजनांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठल अवताडे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक भूषण दाभाडे यांनी केले. या कार्यक्रमात शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे, श्रीधर दादा पाटील, सचिन तायडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुणकर आदींची उपस्थिती होती. या रोजगार मेळाव्यात पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, अकोला, बुलढाणा आदी जिल्ह्यातून आलेल्या 25 नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. त्यांनी manufacturing, finance, retail, sales and marketing, banking and insurance, hospitality, facility management, telecom, BPO, KPO, pharma आदी क्षेत्रातील संधींबाबत मार्गदर्शन केले व थेट मुलाखती घेतल्या. या मेळाव्यात जवळपास 400 युवकांनी नोंदणी करून मुलाखती दिल्या, ज्यामुळे अनेक युवकांना प्रत्यक्ष रोजगाराच्या संधी प्राप्त झाल्या आहेत. सदर कार्यक्रमाची संकल्पना आणि आयोजन अत्यंत यशस्वीपणे पार पडले असून यामागे समितीच्या पदाधिकाऱ्यांचे मोठे योगदान राहिले आहे. समाजसेवेच्या माध्यमातून युवकांसाठी रोजगाराची दारे खुली करणाऱ्या मराठा पाटील युवक समितीचा हा उपक्रम कौतुकास्पद ठरत आहे. युवा क्रांती न्यूज, शेगाव.
मराठा पाटील समाज मेळाव्यामध्ये आम्ही रोजगार मिळवण्यासाठी आलेलो आहे. आम्हाला अशी आवश्यक म्हणजे रोजगाराची आवश्यकता असल्यामुळे इकडे तिकडे न जाता रोजगार मेळाव्यामध्ये आलं तर आपल्याला व्यवसाय रोजगार मिळू शकते, अशी संधी मिळू शकते, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे.
काय तुमचं नाव काय?
माझं नाव प्रणाली शत्रुघ्न हिवाडे. मी काटीवरून आलेली आहे, नांदुरा तालुका.
बरं, मग आता तुम्ही कोणत्या जॉबसाठी अप्लाय केला?
माझं तसं MSc mathematics झालेलं आहे आणि ITIमधून कोपा ट्रेडमधून ITI केलेला आहे. मी त्या दोन्ही बेसवरती कोणता पण जॉब मिळाला तर चालेल मला, टेलिकॉलिंग किंवा कॉम्प्युटर बेसवर.
Thank you.
तुमचं?
माझं नाव अंकिता शत्रुघ्न हिवाळे आहे. मी काटी या गावावरून आलेली आहे, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. माझं BA आणि कॅम्प्युटरचे सर्व कोर्सेस झालेले आहे आणि तसेच ITIमध्ये कोपासुद्धा झालेला आहे. मला या दोन बेसिसवर कोणताही जॉब मिळाला तर मी करायला तयार आहे. Thank you.
Ashwini Chavan आहे. मी गिरणी या गावाहून आली आहे. ITI झालेला आहे.
ITIमध्ये कोणता ट्रेड केला आहे?
ITIमध्ये कोपा ट्रेड झालेला आहे. ITIच्या बेसवर म्हणजे कॅम्प्युटर मध्ये कंपनीमध्ये काम.
बोल.
माझं नाव अनंत प्रमोद थारकर आहे. मी बोरपूर्णा या गावात राहतो आणि माझं शिक्षण हे इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा झालेला आहे, गव्हर्मेंट पॉलिटेक्निक वाशिममध्ये. मी इथं कंपनीमध्ये जॉबसाठी अप्लाय करायला आलेलो.
सांगताना आनंद होत आहे. शेगाव मराठा युवक समितीच्या वतीने आपल्या शेगाव अध्यक्ष आणि शेगाव तालुका अध्यक्ष या महेश बोरकर आणि ऋषिकेश हिंगणे या सर्व आणि इतर यांची पूर्ण संचालक मंडळ या समितीने शहरातील गरजू विद्यार्थ्यांसाठी रोजगार मेळावा आयोजित केला होता. यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतलेले आहेत. यामध्ये आज रोजी 298 लोक मुलांचे व मुलींचे रजिस्ट्रेशन इथे इंटरव्ह्यू देण्याकरिता झालेले आहे. अजून लाईन लागलेली आहे, त्याच्यात 70 ते 80 मुलं तिथं वेटिंगमध्ये आहे. आणि या इंटरव्ह्यू घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील नामवंत कंपन्या, त्याची टोटल 12 पर्यंत जाऊ शकते, अशा 12 कंपन्या इथं इंटरव्ह्यू घेण्याकरिता आलेल्या आहेत. आज सर्व समाजाचा पाटील युवक मंडळाच्या वतीने असा एका कोण्या समाजासाठी न करता सर्व समाजासाठी ही व्यवस्था आखून गेली, ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे. व संत गजानन महाराज युवक समितीला असाच आशीर्वाद देऊन हे समाजासाठी उपयोग पडणारे कार्यक्रम घेत राहो.
मराठा पाटील युवक समिती शेगाव तालुका व शेगाव शहरच्या वतीने भव्य असं रोजगार मेळ्याचे आयोजन आज युवक समितीच्या वतीने करण्यात आलेले होते. जवळपास 400च्या वर युवक युवतींनी या कार्यक्रमामध्ये, या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घेतला आणि मोठ्या मोठ्या शहरातील म्हणजे पुणे, नाशिक, औरंगाबाद या शहरातील मोठ्या मोठ्या कंपनींचा सहभाग या कार्यक्रमामध्ये आपल्याला सगळ्यांना लाभला. मोठे मोठे पॅकेज, तसेच इथंच इंटरव्ह्यू होऊन इथंच त्यांचं सिलेक्शन सुद्धा होणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त विविध महामंडळे, विविध बँकांचे कर्मचारी, विविध फार्मा कंपन्या याच्या या रोजगार मेळाव्यामध्ये इथं समाविष्ट झालेल्या आहेत. आणि बेरोजगार युवक युवतींचा भला मोठा उत्स्फूर्त सहभाग आम्हाला या कार्यक्रमामध्ये लाभला. या वर्षी 15च्या वर कंपन्या तसेच महामंडळ आणि बँका, तर पुढच्या वर्षी हाच आकडा आमचा 50च्या वर कंपन्या घ्यायचा, 50च्या वर कंपन्या आपल्या कार्यक्रमात येतील असा मानस आहे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये बेरोजगार युवकांना सर्व जाती धर्मातील युवकांची, जाती धर्मातील सर्व धर्मीय लोकांचा आणि युवकांना याचा लाभ होईल हा एक दृष्टिकोन घेऊन मराठा पाटील युवक समिती पुढच्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा रोजगार निर्मितीसाठी असे शिबिर घेत राहील.